नमस्कार मित्रांनो, मी नवनाथ शिंदे स्वागत करतो आपल्या MH corner या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, ई पीक पाहणीबद्दल जे आहे संदर्भात महत्त्वाची अशी बातमी तुमच्यासाठी सांगणार आहे. यामध्ये ज्या चुका होत आहेत या चुकाबद्दलच अतिशय महत्त्वाची आणि ही तुम्हाला कामी पडणारच आहे कधी ना कधी, त्याकरता ही तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. यामध्ये ई पीक पाहणी करताना अतिशय महत्त्वाच्या ज्या चुका आहेत त्या चुका होऊ नये म्हणून आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि जवळच्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, जे आहे ई पीक पाहणी करताना आता जे आहे रब्बी हंगाम सुरू झालेला आहे आणि आता रब्बी हंगामची ई पीक पाहणी आता काही दिवसातच सुरू होणार आहे. तर त्या टायमाला आपला तर व्हिडिओ येणारच आहे, परंतु भरपूर जणांचे व्हिडिओ पण येतात, तर तो व्हिडिओ बघूनसुद्धा काही काही जण चुका करतात. आता त्या चुका होऊ नये म्हणून आपल्याला हा व्हिडिओ बनवला आहे मी. आता चुका कशा होऊ नयेत, आता ई पीक पाहणी करताना एक तर आपला व्हिडिओ बघायचा, दोन मोबाईल सोबत राहू द्या, एक मोबाईल दुसऱ्या मोबाईलवर एक यूट्यूबचा व्हिडिओ चालू राहू द्या, कोणाचा पण असो, परंतु चांगला तुम्हाला समजला पाहिजे असा व्हिडिओ पाहिजे. आणि दुसऱ्या फोनवर तुम्हाला ई पीक पाहणी करा, तो व्हिडिओ बघून ई पीक पाहणी करा. कारण भरपूर जणाला वाटतं की मला समजतं, म्हणून ते काय करतं की हा व्हिडिओ बघायचा, नंतर ई पीक पाहणी करायची, त्यामध्ये काही ना काही चुका करून ठेवायच्या, अशा प्रकारे जे आहे. आणि काय काय शेतकऱ्याला ई पीक पाहणी करायला जमत नाही तर ते दुसऱ्याकडून करून घेतात, तर ते पण कधी कधी त्यांची चुकीची ई पीक पाहणी करून देतात. मित्रांनो, आता यामध्ये चूक काय होणे, आता 48 तासाच्या आत जे आहे आपल्याला दुरुस्त करायचं ऑप्शन तिथं उपलब्ध असतं, परंतु नंतर काय करायचं, आता नंतर काय करायचं म्हणलं त्याचा पण उपाय सांगणार आहे मी, परंतु चुका होऊ देऊ नका मित्रांनो. आता त्यामध्ये ई पीक पाहणी करताना आपल्या जरी हरभरा पेरलेला असेल तर आपण त्या जागी दुसरं पिकाचं जे सिलेक्ट केलं तर ते एक रॉंग जातं, आपला पीक पेरा चुकीचा लागतो. परत कायम पड चालू पड जे असते ते पण आपल्याला त्यावर क्लिक करायचंच नाही, आपल्याला ई पीक पाहणी करायची नाही ते ई पीक पाहणीच करायची. आता कायम पड चालू पड त्यावर क्लिक करून काही टाईप करतात आणि एक नंबर सबमिट पण करून टाकतात, ते पण आपल्याला करायचं नाही. करायचे असेल तर व्यवस्थित रीती किती आहे आपली पड किती आहे ते बघूनच आपल्याला करायचं आहे. परत दुसरं एक ऑप्शन आहे की विहीर लावायचं. आता विहीर पण कोणी कोणी सिलेक्ट करेल, सिंचन साधन काय विहीर, विहीर करून टाकतात, विहीर शेतात नाही तरी पण विहीर करतात. तर मित्रांनो, असं विहीर करत राहिलं तुम्ही एक साईडनं तर नंतर तुमची विहीर लागून जाते सातबाराला. सातबाराला विहीर लागल्यानंतर तुम्हाला जर शासनाकडून विहीर घ्यायची असेल मनरेगा अंतर्गत तर तुम्ही विहीर घेऊ शकत नाहीत. त्याकरता तुम्हाला जे आहे विहीर लावायची नाही. तुमच्या शेतामध्ये जर विहीर असेल तर मित्रांनो तरच विहीर लावायची, कारण विहीर तुमच्या शेतात नसेल आणि विहीर लावली तर तुम्हाला विहीर नंतर घेता येत नाही आहे. कोणत्याही योजनामधून तुम्हाला विहीर घेतली जात येत नाही आणि त्यामध्ये तुम्हाला स्वतः विहीर तुमच्या शेतात घ्यावे लागेल. त्याकरता विहीर तुमच्या शेतात असेल तरच विहीर लावा, नाही तर विहीर लावू नका.
कोरडवाहू राहू द्या मित्रांनो, तुमचं शेत कोरडवाहू असेल तर, कारण विहीर तुम्हाला आता घेता येणार नाही. मनरेगा अंतर्गत 5 लाख रुपये अनुदान पण विहिरीला झालेलं आहे, त्याकरता तुम्ही त्या अंतर्गत विहीर घेऊ शकता, परंतु डायरेक्टली विहीर लावू नका. आणि मनरेगा अंतर्गत जरी घेतली तर तुम्हाला विहीर लावायची नाही आहे, विहीर ऑटोमॅटिकली लागणार आहे मित्रांनो. अशा प्रकारची आहे. आता विहीर हे एक आपल्याला लावायचं नाही, त्यामध्ये जायचं नाही. आता फक्त आपल्याला ई पीक पाहणी करायची, फक्त ई पीक पाहणी करायची, त्यामध्ये व्यवस्थितरित्या भरायचं आहे. काही चुकलं असेल तर तुम्हाला परत जे 48 तासाच्या आत आहे आपल्याला पीक माहिती पहा हे ऑप्शन आपल्याला बाजूलाच येतं, त्यावर क्लिक करून व्ह्यू बटन करून आपण बघू शकता की आपण काय काय माहिती भरलेली आहे. तर त्यामध्ये काही चुकीचं वाटत असेल तर 48 तास दिलेली आहे तुम्हाला ते दुरुस्त करण्यासाठी किंवा डिलीट करण्यासाठी, तर ते तुम्हाला लक्षात घ्यायचे मित्रांनो. यामध्ये चुका तर व्हायलाच नाही पाहिजे, झाल्या तर चुका ते आपल्याला 48 तास देण्यात आलेली आहेत आपल्याला दुरुस्त करण्यासाठी. आता हे झाले 48 तास, तर आता आपल्याला ते होऊन गेलं, समजा तिथं ऑप्शनच निघून गेलं, तर नंतर काय करावं? आता चुकलं तर माहिती चुकली, परंतु आता काय करावं? तर त्याची माहिती तुम्हाला दुरुस्त करण्याची तलाट्याच्या ठिकाणी तुम्हाला एक अर्ज करायचा आहे. त्या तलाट्याच्या ठिकाणी ते नोंदवहीमध्ये तुमचा जी तक्रार आहे तक्रार लिहून घेणार. तक्रार घेतल्यानंतर मंडळ अधिकारी यांच्याकडे ती तक्रार तलाट्यामार्फत पाठवली जाणार आणि नंतर तुमचं जे तुम्हाला शेतात येऊन बघतील किंवा तुमची जी खरी माहिती आहे ती तुमची माहिती दुरुस्त करून देईल, असं ते मंडळामार्फत होऊन जातं मित्रांनो. परंतु याला टाईम लागतं, त्याकरता तुम्हाला एक पीक पाहणी करतानाच बरोबर करायची आहे, त्यामध्ये काहीही चूक होऊ द्यायची नाही. चुकी दुरुस्त होत असते परंतु त्याला थोडासा टाईम लागतो, त्याकरता तुम्हाला व्यवस्थितरित्या पीक पाहणी करायची आहे. आता रब्बी हंगामाची पीक पाहणी आता 4 ते 5 दिवसामध्ये चालू होणार आहे. जशी चालू होईल तसा व्हिडिओ आपल्या चॅनलवर येईल. आपला व्हिडिओ बघूनच ई पीक पाहणी करायची आहे मित्रांनो. अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय.